हॅलो स्टुडंट्स, दहावीनंतर इंजिनिअरिंग किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर नॅशनल लेवलच्या जेई किंवा नीट परीक्षांची तयारी करावी लागते. ही परीक्षांची तयारी कशी करायची हे आपण नक्की पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक doctor Nitin Kadam, director, Disha Academy. Disha Academy गेल्या तीन वर्षापासून अशा विद्यार्थ्यांच्या तयारीसाठी एक विशेष बॅच तयार करते, Super thirty. Super thirty बॅचमध्ये निवड होण्यासाठी दहावीच्या अभ्यासक्रमावर आधारित एक स्कॉलरशिप एक्झाम आहे, DSAT, Disha Scholarship cum Entrance Test. डिसॅटच्या माध्यमातून सुपर थर्टीमध्ये आपली निवड झाल्यास तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत बिहारच्या Super thirty बॅचचे प्रणेते Anand Kumar sir. Anand Kumar सरांचा इतिहास, त्यांचा प्रवास आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही शंभर टक्के जाणून घेऊ शकाल की कशा पद्धतीनं नॅशनल लेवलच्या एक्झाम्स क्रॅक करायला पाहिजेत. तेव्हा खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा, रजिस्टर करा, डिसॅटच्या तयारीला लागा. शंभर टक्के यशापर्यंत पोहोचण्यासाठी आनंद कुमार सरांना नक्की तुम्ही ऐकू शकाल बारामतीमध्ये बावीस डिसेंबर सकाळी नऊ वाजता.